घेऊन जाऊ.
हा,
बोलायचं त्याला काय बोलायचं, आपली भाषा बोलायचं.
तुमचं भारी होतं की आमचं भारी आहे बोल बघा बरं.
अरे आहे म्हणते.
हा, तुम्ही म्हणला त्या साडेतीन फूट अंतर होता.
वाढला नाही.
कुठे गेले? घर नाही तर पळत गावचं. त्याला तू बाहेर त्याला कपडे आण.
कुठून भरायली अंगात
भराले हे हुडहुडी का पाण्याची नाही, धसकी ना भराली.
हे घर द्या ना, भरली मग मजा.
धसकी हे काय?
काय इलाज होऊन गेला सांग? कोणालाच काही म्हणता येणार बापू, हे कोणालाही काही म्हणता येणार. काय व्हायचं ते होते, आपल्या हातात काही नाही. ते काय सुखदुःख नऊ एकल्या माणसाला.
गेल्या आठवड्याभरामधून चालू झालेला पाऊस जो आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पिकावर रोगराई पसरलेली आहे साहेब. सांगायचं म्हणलं तर कापसावर अतिशय प्रमाणामध्ये म्हणलं तरी नव्वद टक्केच्या वर लाल्याचं प्रमाण पसरलेलं आहे आणि त्याच्यासोबत सोबत त्याने आकस्मिक रोगसुद्धा, मर रोग हा याच्यामध्ये भरपूर नव्वद टक्क्याच्या जवळपास आढळून आलेला आहे. अतिशय सांगताना मला वाईट वाटते की शेतकऱ्याचा वाली कोणीही उरलेला नाही, कारण का निसर्गचा लहरीपणा प्रत्येक वेळेस नवी उमेद घेऊन माणूस जसं एखादा नवीन काम करत असताना माणसाला जेव्हा उला हे वाटतोय त्याला त्याला ऊर्जा वाटते. सांगायचं झालं तर एवढंच, दरवर्षी कुठल्या ना कुठल्या रोगानं शेतकरी हा होरपळून चाललेला आहे. त्याच्यामुळं यावर्षी तर गेल्या आठवड्यामध्ये पूर्वीचा कालखंड हा पाऊस नसल्यामुळं झाला आणि आत्ताचा आठवडाभराचा कालखंड हा अतिशय पाऊस असल्यामुळं झाला. मी ज्या क्षेत्रामध्ये उभा टाकलो आहे, जवळपास माझं क्षेत्र इथं सहा एकरच्या जवळपास आहे, तरी कुठल्याही माणसानं कुठल्याही अधिकाऱ्याने येऊन पाहावं की या ठिकाणी लाल्या रोग आणि आकस्मिक मर ही माझ्या एकूण क्षेत्रापर क्षेत्रफळापैकी जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के हे जे उभ असलेले दाट ते या ठिकाणी अतिशय वांझपणासारखा त्याचा हे येऊन वाळून गेलेले आहेत आणि कुठलीच त्याच्यावर पुन्हा त्याचं पुनरुज्जीवन होईल मला असं तरी वाटत नाही. त्याच्यामुळं मला एक सरकारला एक विनंती आहे की त्यांनी आम्ही केलेला खर्च, आता माझ्यासोबत जे टीम आहे त्याच्यामध्ये जवळपास मी आज तीन दिवसापासून जसं एखाद्या पाऊस येऊन ओसरून जाते त्याच्यानंतर रेस्क्यू चालू असते, तसं मी याला कुठलं तरी ब बऱ्याच कंपन्याचं औषध आणून वापरण्याचं रेस्क्यू करत आहे. तर त्याचा जो खर्च जातोय आणि एरवी जो खर्च असतोय, तर याच सहा एकरच्या प्लॉटला मला जवळ तीन एकरच्याच प्लॉटला मला जवळपास अं, दहा हजार रुपयाची औषधी आणि जवळपास तीन चार हजार रुपयाचं लेबर लागते. त्याच्यामुळं मला एक सरकारला विनंती आहे, आम्ही जे उत्पन्न करतोय, अर्थ याचा असा होतोय की भीक नको देऊ पण कुत्रं सांभाळ, अशी आमची गत झाली आहे. आम्हाला ह्याचं उत्पन्न काढण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही स्वतःच बर्बाद होण्याची आज आम्हाला म्हणजे जसं जुगाराला एखाद्या जुगाराला काय वाटतंय, यावेळेस जर पैसे गेले तर पुढच्या वेळेस येतील. आता हसण्यासारखाच याच्यामध्ये व्हिडिओ होऊ लागला की आज आम्हाला वाटायला आज हे औषध वापरलं, उद्या ते औषध वापरलं, उद्या काय अजून काही वापरलं तर याच्यामध्ये चांगलं होईल. पण मला तर आशा वाटत नाही. जवळपास या प्लॉटमध्ये मी तीन दिवसापासून या प्लॉटवरती उ- स्वतः दुसरे जवळपास तीन चार लेबर माझे सहकारी घेऊन मी उ- या ठिकाणी अं, आहे, पण कुठलाही असा तीन दिवसामधला मला असा फरक जाणवला नाही. जेवढी काही झाडाची संख्या होती एकूण झाडांची, त्याच्यापैकी अतिशय झाडाची संख्या कमी झालेली आहे. त्याच्यामुळं निश्चितच आणि निश्चित लाल्या आणि आकस्मिक या रोग ह्या दोन्हीमुळं दरवर्षीपेक्षा मला तर वाटतं किमान साठ ते पासष्ट टक्के उत्पन्न हे कमी होणार आहे. तरी मला मायबाप सरकारला एवढी विनंती आहे की आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि आम्हाला जे खर्चा होतोय किमान आम्हाला याच्यातून दुसरे काही जरी नाही सापडलं तरी या झालेला खर्च आणि होऊ लागलेलं उत्पन्न हे तरी लेवल व्हावं. त्याच्यामुळं माझी मायबाप सरकारला विनंती आहे की त्यांनी आमचा हे झालेला खर्चाचा याचा सगळा विचार करून शेतकऱ्याला कुठंतरी काहीतरी त्याचा आर्थिक सहाय्य द्यावं, एवढीच माझी मी विनंती करतो.